निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
कशा आहात?
मस्त मस्त. तुम्ही कशा आहात?
मस्त.
<laughs> बोला ताई.
थांबा जरा. काय नाही, ह्याचा घराचा अनुभव शेअर करायचा आहे.
हा सांगा ना, कुठून बोलताय मंगलताई?
3.5 महिन्यात आपलं बंगल्याचं काम पूर्ण झालं स्वामी कृपेने, दादांच्या कृपेने, केंजले दादांच्या कृपेने.
अरे वा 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 वा.
दादांना मी बोलले होते, दादा असं असं कर्जाचं काम होईल का माझं लवकर?
<laughs>
तर म्हटलं तर आहे, तुझ्याकडे पैसे आहेत ते चालू करा.
हा हा हा.
मग नाही, कुठलंच काम थटलं नाही. गुरुवारी वास्तुशांती झाली, तुम्हाला मी पाठवलं होतं बघा.
हो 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 हो. बरोबर.
आणि गुरुवारीच ही नारळाला मोड आला.
अरे वा.
हो. 1.5 वर्ष नारळ पुजलेला होता, नुसता गच्चच होता आणि त्याला म्हणजे मोड बी आला नाही किंवा तो खराब बी झाला नाही.
अरे वा. हा. अरे अरे बापरे. हा हा.
आणि आता गेल्या गुरुवारीच त्याला मोड आला.
वा, बघा एवढ्या दिवसाने. हा.
बघा की स्वामींची लीला आगाध आहे.
हो, खरंच अगाध आहे. अजून काय आलाय ताई अनुभव?
चालतंय, एवढाच थोडक्यात. आ
अजून पण काही आहे का अनुभव?
आहे अनुभव. मला जरा गोंधळल्यासारखं झालंय.
हं. कशाला गोंधळता? <laughs> आपण सगळे स्वामी सेवेकरी आहे ना ताई.
काय झालं, मी स्वामी चरित्र वाचत होते.
हा.
एक फुलपाखरू आलं.
अच्छा.
फुलपाखरू आलं असं फडफड फडफड करत माझ्या पुढ्यात येऊन बसलं.
अरे वा. हा हा.
पुढ्यात येऊन बसलं तर म्हणलं, स्वामी तुम्हीच जर आला असाल तर म्हणलं माझ्या हातावर येऊन बसा.
हं. हा. अरे बापरे.
म्हणलं मला प्रचिती द्या.
<laughs>
तर नंतर ते फुलपाखरू उठलं, माझ्या उजव्या दंडावर बसलं.
हा. अरे वा.
उजव्या दंडावर बसलं. परत म्हणलं, स्वामी अजून बी मला खरं पटलं नाही की तुम्हीच आहात ते, तुम्ही उठून माझ्या पुस्तकावर बसा.
आई गं. <laughs> अरे बापरे.
हो.
हा.
मग वाचत होती, त्याच्यावर येऊन बसलं.
हा. अरे वा.
परत तिथून उठलं, डाव्या दंडावर बसलं.
हा. बापरे.
हां, डाव्या दंडावरनं उठलं, परत आणखी माझ्या पुढ्यात बसलं, परत घरभर फिरलं आणि निघून गेलं.
हा. वा. किती सुंदर.
आणि त्या दिवशी होमा दिवशी सांगते, होमाचा विधी संपूर्ण झाला.
हा. हा.
आणि एवढा जो चंदनाचा वास सुटला, म्हणजे प्रदीप दादासनी मी सांगितलेलं की म्हणजे मी मठात गेलेली, तर दादांना म्हटलं दादा माझा प्रश्न काहीही नाही, म्हटलं तुम्ही वास्तुशांतीला या 29 फेब्रुवारीला, म्हटलं वास्तुशांती आहे.
हां, हां, हां. हं.
तर दादा म्हटलं तर सोमवार येतोय का, तर म्हटलं सोमवार नाही दादा गुरुवारी आहे, म्हणून मी गुरुवारच घेतला आहे.
हां. हां, हां.
तर दादा म्हटले तर एकदा मी घरातनं फिरून गेलो म्हणजे बास का नाही.
अय्या!
हां, मग ती मला वाटतंय दादाच येऊन गेलं त्यावेळेस.
<chuckles>
दादा ही साक्षात ताई स्वामी आहे ती, मी स्वतः अनुभव घेतलाय.
ओह! हां.
दादांना प्रश्न विचारायची गरजच नाही.
हो. हो.
हो, तर मी तिथं गेल्यानंतर मी म्हटलं दादा माझा प्रश्न काही नाही, तुम्ही स्वप्नात येऊन मला प्रत्येक मार्ग तुम्ही दाखवताय आणि खरंच दाखवतात.
दाखवलाय. खरंच, खरंच.
असं
किती छान ताई. <chuckles> खूप छान.
एवढे दादांबद्दल काय बोलू, मला वडील नाही ती भाऊ नाही ती, दादाच माझं सर्व काही स्वामी.
खरंच, खरंच, खरंच. मी शेअर करते.
चालतंय. श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.